विनय कोरे यांचं अखेर ठरलं, बुधवारी पाठिंब्याची होणार घोषणा. कोरे यांच्या घोषणेकडे जिल्ह्याचे लागले लक्ष. कोल्हापूर जिल्ह्यात जनसुराज्य पक्षाची निर्णायक ताकद आहे. बहुतांशी पक्षांची भूमिका स्पष्ट झाली असली तरी जनसुराज्य पक्षाने लोकसभा निवडणुकीतील आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यांच्या निर्णयामुळे विजयाचा मार्ग सुकर होणार असल्याने पाठिंबा मिळवण्यासाठी शिवसेना भाजप युती व काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीच्या अनेक नेत्यांनी पक्षाध्यक्ष विनय कोरे यांना पाठिंब्यासाठी साकडे घातले आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सस्पेन्स कायम ठेवून कोल्हापूर मतदारसंघाचा निर्णय बुधवारी सतरा एप्रिल रोजी केला जाणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक वारणा दूध संघाच्या सभागृहात बोलावण्यात आली आहे. सायंकाळी सहा वाजता कार्यकर्त्यांच्या बैठकीत निर्णय जाहीर करू असे पक्षाध्यक्ष विनय कोरे यांनी बेधडक न्यूजशी बोलताना सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती विशांत महापुरे, जिल्हा परिषद सदस्य शंकर पाटील, माजी सदस्य प्रकाश पाटील, बाजार समितीचे संचालक उत्तम धुमाळ, पन्हाळा तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील, युवराज बेलेकर, संजय दळवी, विश्वास जाधव, बी टी साळोखे आदीसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून भाजपाचा सहयोगी पक्ष असणाऱ्या जनसुराज्य पक्षाने पाठिंब्याच्या निर्णयाचे मौन कायम ठेवले आहे. शिवसेना हा त्यांचा पारंपरिक प्रतिस्पर्धी पक्ष आहे. सहा महिन्यानंतर विधानसभेला सेनेच्या उमेदवाराविरोधात विनय कोरेंना लढावे लागणार आहे. त्यामुळे या पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याबाबत अडचणी येत आहेत. तर काँग्रेस राष्ट्रवादीशी त्यांना कायम झुंजावे लागते. त्यामुळे दोन्ही विरोधक पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याबाबत येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन त्यांनी कार्यकर्त्यावरच निर्णय सोपवला आहे. बुधवारी सतरा एप्रिल रोजी वारणा दूध संघाच्या सभागृहात प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत निर्णय होणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा निर्णय राखीव ठेवला असून फक्त कोल्हापूर मतदारसंघाचा निर्णय होणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक तर विद्यमान खासदार व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्यात प्रमुख लढत होत आहे. जनसुराज्याची शक्ती कुणाच्या पाठीशी राहणार याचा फैसला होणार असल्याने त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यांच्या निर्णायक पाठिंब्याच्या पाठबळामुळे त्या उमेदवाराचा जिंकण्याचा मार्ग सुकर होणार आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्ष मंडलिक की महाडिक यांच्या माती विजयाचा गुलाल लावणार याची उत्कंठा लागली आहे. तर हातकणंगले मतदारसंघातील पाठिंब्याचा सस्पेन्स कायम ठेवला असला तरी कोरे यांच्या कार्यकर्त्यांनी खासदार राजू शेट्टी यांच्यासाठी बॅटिंग सुरू केल्याचे चित्र दिसू लागले आहे. बेधडक न्यूजसाठी वारणानगरहून सर्जेराव जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.